रावण काशी रामेश्वर कोणाला, ज्या अभाग्याने रायगड न देखिला त्याला.
आहा.
असा हा रायगड. आणि आता शिवाजी महाराजांच्या जीवनावरच्या महासम्राट कादंबरीचा आमचा पुढचा खंड येतोय, ज्याचं नावच आहे आसमान भरारी.
हो.
आणि महाराजांच्या बरोबर आसमान भरारी मारायची म्हणजे रायगडाची भरारी करायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे.
वा.
प्रतापराव गुजराची भूमिका तुम्ही करताय, हंबीरराव मोहिते तुम्ही केलेला होता. आणि तुम्हाला माहिती आहे, मराठ्यांच्या इतिहासात सगळ्यात नाट्यमय संबंध छत्रपती शिवरायांचे कुणाचे असतील तर नेताजी पालकर यांच्याशी.
काय सा- हा, ते पण एक सरसेनापतीच नाही का मोठे?
ते पण सरसेनापती होते. आणि नेताजी पालकरांचं मी लिहिलेलं नाटक ज्वल ज्वाल नाटक मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे.
अरे
पण माझ्या मित्रा, मी खरं सांगू का, तो मोठ्या प्रचंड सिनेमाचा विषय आहे आणि ती रेग आणि ती मस्ती ही फक्त प्रवीण तरडेच दाखवू शकतात. म्हणून तुम्ही नेताजींना लवकर हात घालावा.
आज माझा शब्द आहे तुम्हाला, आज या रायगडाच्या साक्षीनं तुम्ही जे लिहिलेले नेताजी पालकर आहेत ते जसे तसे जिवंत करणं स्टेजवर पण आणि पडद्यावरती पण ही माझी जबाबदारी.
Seventy M M Hollywood type.
Yes.
आणि ही जी आमची आसमान भरारी आहे, याच्या आधी संभाजीचं आम्ही हस्तलिखिताचं हस्तांतरण केलं होतं इथं. आणि त्याच ठिकाणी त्या माझ्या मित्र प्रकाशकाच्या मुलाला, अखिल मेहताला, सुनीलच्या मुलांना मी इथं घेऊन आलेलो आहे. आणि आज आम्ही आसमान भरारीची घोषणा करतो आहोत आणि महिन्याच्या आत महाराष्ट्राच्या तमाम वाचकांच्या हातामध्ये येईल ही आसमान भरारी.
वा वा, म्हणजे यंदाच्या पुस्तक महोत्सवामध्ये पुण्यामध्ये मेहता आसमान भरारी घेणार का?
या वर्षी आसमान भरारी.
वा वा.
हा आसमान भरारी घेतलीच पाहिजे. आणि मी खरं सांगू का, शिवाजी महाराजांचा पराभव करण्यासाठी नेताजी पालकराला मुस्लिम बनवलं होतं या औरंगजेबानी आणि रायगड जिंकण्यासाठी पाठवलं. पण रायगड मुस्लिम वेशामध्ये असलेल्या नेताजींनी माणगाव पासून पाहिला आणि ते पाहिल्यावर त्यांच्या अंगामध्ये इथला डप, इथलं तुंतुन आणि इथल्या टाळ पताका घुमू लागल्या आणि महाराजांची भक्ती त्यांच्यामध्ये पुन्हा जिवंत झाली आणि माणगाव पासून रायगडापर्यंत पळत आले होते की मला माझ्या राजांना भेटायचं आहे, मला माझ्या राजांना भेटायचं आहे.
आहा आहा.
आणि हाच मित्रांनो रायगड किल्ला की जिथे छत्रपतींनी शुद्धीकरण केलं, धर्मामध्ये पुन्हा नेताजी पालकरांना घेतलं आणि स्वतःची कन्या त्यांच्या मुलाला दिली. तर अशा अनेक घटनांचा साक्षात्कार साक्षात्कार जगातला महान चमत्कार हा टणत्कार म्हणजे आमचा रायगड.
वा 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 वा. या रायगडावर तुमच्या साक्षीनं म्हणजे आज आम्हाला ते सगळं अनुभवायला मिळतंय. म्हणजे खरं सांगू का, ज्या दिवशी झाडाझडती वाचली त्या दिवसापासून आम्ही यांचे फॅन आहेत. आज एवढा योगायोग की ज्यांना आदर्श मानलं लिखाणातलं त्या आमच्या डॉक्टरांबरोबर आज रायगड पाहायला मिळतंय. ह्याच्या इतकं सुख नाही.
कळावे असे धडाधड कडे रायगड चढता चढता अवघडे, परंतु इथेच खरा मराठी माणूस घडे.
वा,
त्यालाच म्हणतात शिवरायांचे रायगडाचे कडे, रायगडाची कडे. मर्दानो व्हा तुम्ही पुढे, मर्दानो व्हा तुम्ही पुढे, पहा सारे रायगडाचे कडे, मर्दानो तुम्ही व्हा पुढे.
आहा, हे असे शब्द दिग्दर्शित करायचे. वा
वा वा वा. ब्रिटिश काळात त्याच काळात झालेलं. इथे हा तो बघा दिसतोय, तो जो आहे ना, तो जो उंच तिथे जो कोपरा दिसतो आहे, उंच कोपरा असा त्रिकोणासारखा, तिथं तिथं तो कोकण दिवा म्हणतात त्या किल्ल्याला.
हा हा अच्छा.
इथे खाली म्हणजे पुण्याहून रायगडाकडे येणारे ज्या अनेक घाट वाटा होत्या त्यापैकी कावल्याचा घाट समाधी पाहताना आम्ही अनुभवलेले आहे.
आणि आम्ही नशीबवान आहोत की तो प्रसंग तुमच्या तोंडून आज आम्हाला ऐकायला मिळतोय, तोही महाराजांच्या समाधीजवळ. वा.
ज्येष्ठ साहित्यिक विश्वाजी पाटील सर यांचा या ठिकाणी प्रबोधन परिवाराच्या वतीनं सन्मान होत आहे. आदरणीय आवटी सरांना मी विनंती करतो की त्यांचा यथोचित असा सन्मान करावा. शिवाजी महाराजांची प्रतिमा पगडी आणि शाल देऊन त्यांचा सन्मान होत आहे.